आपल्या सर्व प्रकारच्या शुभ कार्यासाठी नाथा साऊंड मंडप डेकोरेशन विसापूर यांच्याशी संपर्क साधा. योग्य दर व विनम्र सेवा हीच आमची खास वैशिष्ट्ये. संपर्क नाथा मंडप डेकोरेशन विसापूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस सत्तावीस चौऱ्याण्णव त्रेचाळीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
मालगाव येथील एस एम हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे आंतरराष्ट्रीय मानव अधिकार संघटना सांगली जिल्ह्यातर्फे विद्यार्थी प्रबोधन कार्यक्रम संपन्न. आंतरराष्ट्रीय मानव अधिकार संघटना सांगली जिल्हा यांच्या वतीने एस एम हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे विद्यार्थी प्रबोधन कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख मान्यवर म्हणून आंतरराष्ट्रीय मानव अधिकार संघटनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीकृष्ण मोहिते सर, तसेच ग्राहक पंचायत पुणे विभागाचे संघटक माननीय आलमशहा मोमीन साहेब, तसेच आंतरराष्ट्रीय मानव अधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय अनवर इनामदार व जिल्हा उपाध्यक्ष माननीय कृष्णा म्हेत्रे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमास इयत्ता पाचवी ते बारावीचे विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय चेअरमन विजयकुमार पाटील सर यांनी स्वीकारण्याची विनंती सूचक माननीय वसंत अण्णा खांडेकर यांनी केली. यास माननीय सागर आठवले यांनी अनुमोदन दिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रस्तावना हायस्कूलचे माननीय गारे सर यांनी केले. तसेच या कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचे स्वागत व मनोगत एस एम हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक माननीय कोष्टी सर यांनी केले. मनोगत व्यक्त करताना त्यांनी शाळेचे व्यवस्थापन व शाळेची संपूर्ण माहिती दिली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय विजयकुमार पाटील सर यांनी स्वीकारल्यानंतर सूत्रसंचलन व प्रस्तावना हायस्कूलचे सुपरवायझर माननीय माने सर यांनी केले. सर्व मान्यवरांचे स्वागत मुख्याध्यापक माननीय कोष्टी सर यांनी केले. या कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय मानव अधिकार संघटनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष माननीय श्रीकृष्ण मोहिते सर यांनी प्रबोधन करताना प्रथम शाळेची शिस्त व व्यवस्थापन याबाबत समाधान व्यक्त करून कौतुक केले. तसेच आंतरराष्ट्रीय मानव अधिकार संघटनेतर्फे या कार्यक्रमाचे नियोजन संघटनेचे मिरज तालुका जॉईंट सेक्रेटरी माननीय वसंतांना खांडेकर व संघटनेचे सदस्य गौस मुजावर, सागर आठवले आणि कुमार भंडारे यांनी केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. तसेच आंतरराष्ट्रीय मानव अधिकार संघटनेचे ध्येय, धोरण व कामाची माहिती दिली. यानंतर ग्राहक पंचायत पुणे विभागाचे संघटक माननीय आलमशाह मोमीन साहेब यांनी ग्राहक संरक्षण व ग्राहक चळवळ याविषयी मार्गदर्शन केले. तसेच अध्यक्षीय भाषणात मनोगत व्यक्त करताना माननीय विजयकुमार पाटील सर यांनी या कार्यक्रमाबाबत व नियोजनाबाबत समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमास हायस्कूलचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर स्टाफ तसेच आंतरराष्ट्रीय मानव अधिकार संघटनेचे मिरज तालुका समन्वयक माननीय सतीश कांबळे व मिरज शहर प्रमुख माननीय मारुती बोरनावर तसेच संघटनेचे कवठेमहांकाळ तालुक्याचे सदस्य माननीय अशोक हिरगुडे उपस्थित होते.
अधिकार म्हणजे मानवाचे हक्क, कर्तव्य अबाधित ठेवणं.
त्याला विचाराचं, आचाराचं स्वातंत्र्य देणं हे आपल्या सर्वांचं काम आहे. संविधान आपण स्वीकारलं आणि संविधानानं आपल्याला खूप मोठे अधिकार दिले. बंधुता, धर्मनिरपेक्षता या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव करण्यात आला आणि मग प्राप्त करून देणं, त्याला आचाराला, विचाराला स्वतंत्र निर्माण करून देणं हे याचं काम आहे. शासन कटिबद्ध असलं पाहिजे. शासनानं लोककल्याणकारी योजनांची अंमलबजावणी करत असताना त्यामध्ये कुठलाही दुजाभाव न ठेवता मानवाधिकार संघटना बऱ्याच गोष्टीमध्ये, आता आपला देश लोकशाही प्रधान देश आहे.
तर तांदळामध्ये तांदळाच्या आकाराचे खडे आहेत, तांदळासारखे दिसत आहेत. आमच्या भगिनी घरामध्ये जेव्हा त्या नीट करतात तेव्हा ते डोळ्याला दिसत सुद्धा नाही. ते जेव्हा खाताना दात पडतात तेव्हा आम्हाला कळतं आणि या तांदळामध्ये खडे आहेत. ही ग्राहक संरक्षणाची चळवळ ही सुरुवात होती त्यावेळेला तीन साडेतीन हजार वर्षापूर्वी. पण जगानं आमच्या त्या सुरुवातीची दखल घेतली नाही. आणखी एका ओवीमध्ये रामदास महाराज म्हणतात, गुळासारखाची गुळ दगड, पण कठीण निचव. तो गुळ आहे, त्यामध्ये गुळासारखा गुळ दगड मिसळला जातो, पण तो कठीण असतो आणि बेचव असतो, हे रामदास महाराज त्यावेळेला म्हणतात. पण खरी ग्राहक संरक्षणाची सुरुवात जगामध्ये झाली, तिची नोंद आहे ती.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.
दळवाई विराट पाटील, अथर्व निकम.